नमस्कार, आपण पाहतायत thalakvarta. Badlapur येथील व्हॉइस ऑफ मीडिया या देश पातळीवरील पत्रकार संघटनेचे पदाधिकारी असलेले सक्रिय पत्रकार कमाल शेख़ यांच्यावर आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर महेंद्र पंडित यांनी पोलीस प्रशासनावर दबाव निर्माण करून बदलापूरमधील संतोष काशीराम साबळे यांना हाताशी धरून खोटा गुन्हा दाखल केला आहे. बदलापूरमधील सक्रिय पत्रकार कमाल शेख़ व त्यांचे सहकारी शासनाच्या झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाच्या अनुषंगाने हक्काचे घर मिळावे यासाठी झोपडपट्टी पुनर्वसन योजना राबवण्यासाठी अग्रेसर होते. परंतु खोडसार वृत्तीच्या कामात व्यत्यय आणण्याचा प्रयत्नातून महेंद्र पंडित यांनी राष्ट्रीय दलित मुव्हमेंट या संघटनेच्या माध्यमातून संतोष काशीराम साबळे यांना हाताशी धरून बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. याबाबत कोणतीही चौकशी न करता, खऱ्या खोट्याचा पडताळा न करता गुन्हा दाखल केला असल्याने पत्रकार कमाल शेख़ आणि त्यांच्या सहकाऱ्यांची नाहक बदनामी झाली. कमाल शेख़ हे सक्रिय पत्रकार असून झोपडपट्टीमध्ये राहत असून ते स्वतः मागासवर्गीय आणि आर्थिक दुर्बल घटकांमध्ये येतात. त्यांच्यासोबत असणारे सहकारी सुद्धा मागासवर्गीयच आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून शासनाच्या झोपडपट्टी पुनर्वसन योजनेच्या प्रतीक्षेत असताना आपल्या हक्काच्या घरासाठी पाठपुरावा ते करत आहेत. शासनाच्या एस आर एच्या माध्यमातून अत्यंत प्रामाणिकपणे व काटेकोरपणाने ते काम करत आहेत. विकासकांकडून सर्व प्रकारची पूर्तता करून झाली असल्याने देखील कामात आर्थिक लाभासाठी व्यत्यय आणण्यासाठी महेंद्र अण्णा पंडित यांनी तेथील राहणाऱ्या संतोष काशीराम साबळे यांच्या मनात विष पेरण्याचे काम केले आणि पोलीस प्रशासनाला हाताशी धरून खोटी तक्रार दाखल केली. त्यांनी दाखल केलेल्या तक्रारीत कोणतेच तथ्य नसल्याने या तक्रारीची सखोल चौकशी करण्याची मागणी व्हॉइस ऑफ मीडियाचे कोकण विभाग अध्यक्ष अरुणजी ठोंबरे, ठाणे जिल्हाध्यक्ष मंगल डोंगरे यांनी निवेदनाद्वारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बदलापूर पूर्व आणि पोलीस उपायुक्त परिमंडळ चार उल्हासनगर यांना निवेदनाद्वारे सादर केले आहे. यावेळी त्यांच्यासोबत आदित्य भानुशाली, रामेश्वर गवई, विजय सिंग, कैलास जाधव, सुरेश जगताप, संजय साळवे, कैलास साबळे, अनिकेत सोनावणे इत्यादी पत्रकार उपस्थित होते. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, thalakvarta, Badlapur.